साईनगरीत पुन्हा एकदा चोरीच्या घटनेने साई भक्तांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उभे केले आहे. चेन्नई येथील एका महिला साई भक्तांच्या गळ्यातील दागिने चोरण्याचा प्रयत्न अपयशी ठरला. चेन्नई येथील साई भक्त महिला आपल्या पतीसोबत साईबाबांच्या दर्शनासाठी शिर्डीत आली होती. दर्शनानंतर ते दोघे रस्त्याने जात असताना एका चोरट्याने अचानकपणे तिच्या गळ्यातील दागिन्यांवर हात घालण्याचा प्रयत्न केला. महिला मोठ्या आवाजात ओरडताच तिच्या पतीसह आजूबाजूचे स्थानिक नागरिक तत्काळ धावून आले आणि चोरट्याला पकडले. संतप्त नागरिकांनी चोरट्याला बेदम चोप दिला. हा प्रकार अगदी थोड्याच वेळात कॅमेऱ्यात कैद झाला असून तो व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहे. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती व पोलीस पथक तातडीने घटनास्थळी पोहोचले. जखमी महिला साई भक्तेला शिर्डीतील रुग्णालयात दाखल करण्यात आले असून तिची प्रकृती धोक्याबाहेर असल्याचे सांगितले जात आहे. दरम्यान चोरट्याला पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया शिर्डी पोलिसात सुरू आहे. या घटनेमुळे साई भक्तांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. देशविदेशातून लाखो भाविक दररोज शिर्डीत दाखल होत असताना चोरी लुटमारीसारख्या घटना घडत असल्याने भाविकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. सुरक्षा यंत्रणेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून साई भक्तांनी या प्रकरणी योग्य सुरक्षा उपाययोजना करण्याची मागणी केली आहे.
ये वाला एयर में ये रिंग ये पकड़ेगा और और ऐसा मारेगा रोज टाइम। मैं मैं, मैं चेन्नई से आता हूँ।
हुआ सर आपके साथ और कहाँ से आए आप?
Uh, we came from Chennai. We want to have a darshan for Sai Baba temple. We came by walk. We and my wife near Bhakta Nivas. Uh, suddenly that unknown person came and trying to snap her earring, but he failed. So in that uh, moment, she he suddenly slapped her my wife's face twice. It was happened. Then we gave a complaint to the police uh, station as per advice uh, inspector. I am Vaitish.
Place or your native place?
My native place is Chennai. Uh, my native place is Chennai. I am coming from Chennai.
Where?
Uh, in Alwarpet. In Alwarpet in Chennai, it is a main place in Chennai. Uh, we are coming uh, once in a three months. We are coming here. For past fifteen years we are coming. It was like, it never happened like that. In a heritage place, it was happened like that. It is uh, very, very dangerous. The people are very, very dangerous to travel like this. And that incident is very, very.
नव्याने रुजू झालेले उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती शिर्डीतील गुन्हेगारांवर अंकुश कशा पद्धतीने आणणार हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी प्रदीप पाटील, एस न्यूज मराठी वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.